माझ्या जामनेर मतदारसंघातील जवळपास पाच हजार पांडुरंगाचे भक्त वारकरी मी त्यांना म्हणेल, ते आज पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये जात आहेत. उद्या स- संध्याकाळी तर रात्री नऊ वाजता स्पेशल ट्रेन आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यातून सगळे वारकरी निघतील. सकाळी आठ नऊ वाजता ते पोहोचतील. चंद्रभागेमध्ये स्नान करून ते पुन्हा पांडुरंगाचं दर्शन घेतील आणि संध्याकाळी रात्री पुन्हा परतीच्या मार्गाला या ठिकाणी येतील. तालुक्यातून जवळपास दहा हजार भाविक हे पंढरपूरला जाणार आहेत. आज एक ट्रेन आहे, काही बस गेलेल्या आहेत. परत पुन्हा पंचवीस तारखेला एक ट्रेनचं नियोजन आणि काही बसचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सगळ्या तालुक्यातले जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, वयस्कर आमच्या माता आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमची पुरुष मंडळी जे ज्येष्ठ आहेत, त्या सर्वांना पांडुरंगाचं दर्शन मला वाटतं पहिल्यांदा होणार आहे. कारण आषाढीच्या वेळेला त्या ठिकाणी जाणं शक्यच नसतं, इतकी तुफान गर्दी त्या ठिकाणी असते. आणि म्हणून आषाढी झाल्यावर व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे.